यावेळी maharashtra त सरकार स्थापन करण्यात बंडखोरांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. यावेळी प्रमुख पक्षांकडून तिकीट न मिळाल्यानं राज्यात तब्बल 120 उमेदवारांनी बंडखोरी करत निवडणुकीत नशीब आजमावलं. त्यामुळे या बंडखोर उमेदवारांशी संपर्क साधण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. सरकार स्थापनेसाठी गरज पडल्यास हे बंडखोर कुठल्याही युतीला पाठिंबा देऊ शकतील. 288 सदस्यांच्या maharashtra विधानसभा सभेत बहुमताचा आकडा हा 145 आहे. मतगणनेपूर्वी दोनही प्रमुख आघाड्यांनी आपापल्या विजयाचा दावा केलाय. मात्र राज्यात महायुती किंवा महाविकास आघाडीपैकी कुणालाच बहुमत न मिळाल्यास स्थिती काहीशी बदलू शकते. अशा स्थितीत राज्यात पुन्हा एकदा फोडाफोडीचं राजकारण खेळलं जाऊ शकतं, अशीही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर दुसरीकडे बंडखोरांशी संपर्क साधणं हा देखील दुसरा पर्याय असेल. यंदाच्या निवडणुकीत काही जागांवर दोन उमेदवारांमध्ये थेट लढत आहे. मात्र काही ठिकाणी दुहेरी तर काही ठिकाणी त्रिकोणी आणि चौरंगी लढत होत आहे. तर निवडणुकीत बंडखोरांनी आणखी रंगत आणली आहे. पक्षांना तिकीट न दिल्यामुळे राज्यात तब्बल 120 बंडखोरांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. यात सर्वाधिक 39 बंडखोर भाजपचे आहे. त्यापाठोपाठ काँग्रेसचे 21 बंडखोर निवडणुकीच्या रिंगणात आहे. इतरही पक्षाचे बंडखोर अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. मुख्य म्हणजे काही ठिकाणी हे बंडखोरच विजयाच्या वाटेवर आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे पक्ष प्रामुख्यानं या बंडखोरांशी संपर्क साधत आहे, कारण हेच बंडखोर त्यांना सत्तेच्या खुर्चीपर्यंत नेऊ शकतील.